नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बनवूया बटाट्याची कापं. तर इथे बघा मी बटाटा असा कट करून घेतलाय आणि ह्याची साल वगैरे पण मी काढून स्वच्छ धुवून घेतलाय. आणि आता कट केलेला बटाटा जो आहे तो मी पाण्यात टाकून ह्याचा स्टार्च काढून पण घेणार. आता आपण बटाट्याविषयी बोलूया. तर मी हा बटाटा आहे तो इंदूर बटाटा घेतलाय आणि तुम्हाला मी सालीसहित त्याला दाखवलं नाहीये, कारण त्याला जर तुम्ही बघितलं असतं तर तुम्ही असं म्हटलं असतं की अरे बापरे एवढा खराब बटाटा, ह्याची कापं कशी असणार. पण तो आतून बघा किती छान आहे तो. आणि जो एकदम असा चिक्कूसारखा गुळगुळीत वगैरे दिसतो ना बटाटा, आपण मोठे मोठे वेचून घेतो, अजिबात त्याला ओबड धोबडपणा नसतो आणि तो असा काळपट नसतो, तो गोड असतो बटाटा, दिसायला खूप छान असतो. आणि आपण दिसायला छान असतो तिथेच फसतो आणि ते बटाटे घेतो. पण ते ना नॉनव्हेजमध्ये वगैरे टाकायचे म्हटले, समजा आता बोंबील बटाटा वगैरे आपण केला ना तर तो बटाटा गोड लागतो. आणि हा बटाटा आहे ना हा चवीला पण एक नंबर लागतो आणि नॉनव्हेजमध्ये तुम्ही वापरू शकता, पण दिसायला अजिबात चांगला दिसत नाही हं. असं वाटणार की किडका कुसका वगैरे आहे असंच दिसणार तुम्हाला. आता बघा आपण बटाटा चांगला धुवून घेऊन मीठ आणि मच्छी मसाला लावलाय आणि दहा मिनिटं ठेवून दिलं. आणि आता कोट करतोय आपण तांदळाचं पीठ आणि रव्याने, आणि त्याला व्यवस्थित असं सगळ्या कापांना लावून घेऊया पहिलं. आणि त्यानंतर मी बघा तव्यावर थोडंसंच तेल टाकले, तर तेलामध्ये मी ते ही सगळी कापं ठेवून घेणार आहे. तर तुम्ही काय करू शकता माहिती आहे, एकतर हे असं साईडसून मी सगळं तेल टाकले ते मधी आले, नाहीतर मग पहिली सगळी कापं लावून घ्यायची आणि साईडसून तेल सोडायचं आणि झाकण ठेवायचं. एकदम एक दोन चमच्यात ना तुमची बटाट्याची कापं तयार होतात, कारण मग मुलांना पण जास्त तेल द्यायचं नाही. असं मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही वाफेवर कापं शिजवाई आणि उघडून मग ठेवली ना की चांगली कुरकुरीत होतात. आणि मच्छी कापं तयार झाली ना, आता आपण पलटी केली, कुरकुरीत झाली की मच्छी काढून घ्यायची आणि साईडची मध्ये लोटायची, काही मग ती पण कुरकुरीत होणार. आणि मग अशी आपली बटाट्याची भ-, कापं जी आहेत ती तयार होणार आहेत. तर इथे बघा अशी आपली बटाट्याची कापं तयार झाली. तुम्ही माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे असा मी बटाटा काढून घेतला. आम्ही ह्याला व्हेज मासा म्हणतो, कारण मासे नसतात त्यावेळेस हा बटाटा आमच्याकडे.